भीमा कोरेगाव शौर्यदिनानिमित्त दिनानिमित्त पाचशे प्रबुद्ध भारत तरुण मंडळ पीबी ग्रुपच्या वतीनं मानवंदना अठराशे अठरा मध्ये पेशवाईच्या अस्त झालेल्या भीमा कोरेगावच्या लढाईचा दिवस हा शौर्यदिन म्हणून साजरा केला जातो दिनांक एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीस रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या विजयस्तंभ स्थळाच्या ठिकाणी जाऊन मानवंदना केले होते या भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त विजय स्तंभास अभिवादन करण्यासाठी राज्यभरातून लाखो भीम सैनिक आज या विजय स्तंभाच्या ठिकाणी बुधवार बुधवार दिनांक जानेवारी रोजी सकाळी वाजता श्राविका चौक पेठ सोलापूर भीमा कोरेगाव प्रबुद्ध भारत तरुण मंडळ पी बी ग्रुपच्या वतीनं पाचशे शूरवीरांना मानवंदना कार्यक्रम संपन्न झाला प्रथम यावेळी सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक पाच चे आरोग्य निरीक्षक बसवराज जमादार यांच्या शुभ हस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून प्रबुद्ध भारत तरुण मंडळ पी बी ग्रुप वतीनं सामुदायिक बुद्ध वंदना घेऊन जय भीम जय भीम जय भीम असा नारा देऊन भीमा कोरेगाव येथील पेशवाईचा अस्त केलेल्या पाचशे शूरवीरांना मानवंदना देण्यात आली यावेळी प्रबुद्ध भारत तरुण मंडळ पीबी ग्रुप चे अध्यक्ष गौतम महाराज चंदन शिवे धनराज बाप तळ भंडारे एस के ग्रुप संस्थापक रविकांत कोळेकर उमेश रंदिवे प्रबुद्ध भारत तरुण मंडळ पीबी ग्रुप चे अध्यक्ष आदित्य चंदन शिवे रवी काकडे गोपीनाथ जाधव प्रभाकर बनसोडे रवी सकट संतोष गायकवाड रंगा वाघमारे आशिष पात्रे सूरज केश पागा मनोज थोरात पॅडी शिंदे अमोल कुंदूर चंदोश संतोष चंदन शिवे रवी मॅथरोलू बालराज जाधव विनायक क्षीरसागर आकाश कुचेकर कैलास वाघमारे लखन चंदन शिवे सिकंदर शेख समीर शेख आणि सय्यद बाबा गायकवाड प्रथमेश सुरवसे सिरीष गायकवाड प्रतीक चंदन शिवे सागर धेडे मयूर कसबे अमर कडलेजी पांचू इंगळे चेतन धाकतोडे प्रेम रणदिवे सुरेश साबळे जयराज सांगे इत्यादी पी बी कार्यकर्ते उपस्थित होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तरी या ठिकाणी आलेल्या सर्व प्रमुख मंगला प्रमु प्रमु विनंती करतो की आपण